नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंचवीस रुपये तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची, तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड राजुरा. आवक आलेली आहे एकशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सातशे रुपये, कमीत कमी दर मिळाला सहा हजार, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे तेवीस रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार नव्वद रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आलेली आहे आठशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे चौसष्ट रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे चौसष्ट रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पासष्ट रुपये तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये.